नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण सर्व? तात्या, नाना, चिंट्या, पिंट्या, काका, चोणा, परी, राणी सर्व आनंदात असा असे मंगलमैत्री करतो. आज मी तुम्हाला माझा प्रवास मुंबई ते dondaicha by bike ह्या प्रवासात उद्भवलेल्या मनातल्या भावना मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काय असतं ना, जेव्हा बाईकवर आपण निघतो ना, तर जे बाईकचे शौकीन आहे, जे रायडर आहे त्यांना माहिती असेल, जेव्हा बाईकवर आपण निघतो तेव्हा त्याचा आनंद कसा घेता येतो, तर कुठल्याही टपरीवर थांबणं, जे जिथे गावातली माणसं बसलेली असतात तिथे थांबावं आणि त्यांच्याबरोबर चहा प्यावा, त्यांचे काही विचार आपल्याबरोबर जुळवून घ्यावे, त्यांचे काही अनुभव तिकडले ऐकून घ्यावे, तिथले महत्त्व जे काय त्याला जाणून घ्यावे, असे सगळ्या बाबी होतात. तर ह्या प्रवासामध्ये जे मुंबई ते दोंडाईच्यामधला जो प्रवास आहे, ह्या 2 वर्षामधला जो अनुभव झालेला आहे तो मी तुमच्यासमोर मांडत आहे. मला आवडेल सुरुवातीला हे सांगायला की नाशिकबद्दल जे सर्वात उत्तम शहर आहे. का बरे? तर नाशिकचे तापमान इतर शहरांपेक्षा नेहमीच कमी असते. बऱ्याच हिरवेगार आणि डोंगराळ प्रदेश आसपास असल्या कारणाने असे बहुतेक होत असेल. नाशिकला जाण्याची जी सुरुवात आहे, जी माझी मुंबईपासून सुरुवातीला जसं कल्याण सोडल्यानंतर शहापूर आणि कसारा घाटची सुरुवात होते. कसारा घाटची सुरुवात म्हणजे निसर्गरम्य वातावरण. कसारा घाट चढता चढता जसं जसं आपण वर जातो त्याच्यानंतर जे खालचे दृश्य दिसते ते एवढे शोभनीय असते की कोणीही प्रवासी, बहुतेक प्रवासी तिथे थांबून फोटो काढतात. पुढे गेल्यावर इगतपुरी लागते. कसारा संपल्यावर जेव्हा इगतपुरी सुरू होते तेव्हा तर मात्र असे वाटते जसे देव लोक पृथ्वीवर अवतरले आहेत. कारण तिथे असलेला लोकप्रिय तपोभूमी विपश्यना साधना केंद्र धम्मगिरीमुळे जणू तिथली जागा पावन झालेली आहे. पावसाळ्यात कायमचा पाऊस आणि त्यामुळे चोहीकडे डोंगराळ भागात वाहत असलेला पाण्याचा झरा आणि धुकंसुद्धा. आणि त्यानंतर पुढे गेलो की नाशिकला सुरुवात होते. तिथे आपल्याला बऱ्याच मोठ्या शहरांसारखा दूषित वायू दिसणार नाही. ट्रॅफिकसारख्या त्रासापासूनही ते दूर आहे. टॉप 5 महाराष्ट्राच्या शहरांमध्ये नाशिकचं नाव येते. मोठ्या शहरामध्ये सगळ्या सुविधा तिथे आहेत. महत्त्वपूर्ण ठिकाणांशी जुळण्यासाठी जो महामार्ग आहे मुंबई ते आग्रा, तो तिकडनं जुळलेला आहे. आणखीन पुढे जाता जाता ozhar लागतो. HAL जवळ लोक भाजी घ्यायला थांबायचे. पुढे पिंपळगाव, निसर्गरम्य आणि शेतजमिनीची सुरुवात जसे तिथूनच होते असे वाटते.
परत पुढे चांदवड. चांदवडला द्राक्षाचे मळे, संत्री, पेरूचे बागे दिसतात. सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आणि सुंदर महामार्गाचे चारपदरी रस्ते. हे तर झाले आकर्षित करणाऱ्या बाबी, पण पुढे काही हरवलेल्या बाबींकडेही लक्ष दिले पाहिजे. कारण प्रवासात चहाच्या टपरीवर नाश्ता किंवा जेवण करण्यासाठी, उसाचा रस पिण्यासाठी काही नागरिकांशी संपर्क झाला आणि त्यानंतर काही लेख वाचले, तर त्यानुसार असे कळले की नाशिकला पूल होण्याआधी की अगोदर 100-200 हॉटेल होती, पंक्चरची दुकानं होती. हे सगळं आता इतिहासात जमा झालेली आहे. ब्रिज होण्याआधी सुरुवातीला लोक थांबून देवदर्शन करायचे, हॉटेलमध्ये जेवायला थांबायचे, खरेदी करायचे, ते आता सर्व संपले आहे. विकासाबरोबर गावे इतिहासात पुसली जात आहे. हे सर्व स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही हो. पूर्वी प्रवासाच्या दरम्यान थांबून देवदर्शन घेत, नातेवाईकांना भेटून त्यातली प्रसिद्ध वस्तू घेत, ढाबे, असा प्रवास होत असे. आता मात्र प्रवासातले स्वरूप एका बिंदूपासून ते दुसऱ्या बिंदूपर्यंत पोहोचणे हेच ठरलेले आहे, कुठेही न थांबता. काळानुरूप बदल होणे हेही सहज होण्याची प्रक्रिया आहेच. प्रवास फार सोपा झाला आहे, प्रवासाचा वेग वाढला आहे, अपघात कमी होतात, इंधन कमी लागते. हे सर्व खरे असले तरीही स्मरणातला प्रवास, स्मरणातली गावे आता इतिहासात जमा झालेली आहेत. जसे ozharचा बाजार, त्या दिवशी लोक थांबून भाजी घ्यायचे, थोड्या दिवसात म्हणतात ozharही दिसेनासे होणार. सर्व काही इतके सोयीस्कर झालेले की थांबण्यापेक्षा 1 तासात घरी पोहोचू म्हणून कोणीही रस्त्यात थांबत नाही. नंतर येते पिंपळगाव. सुंदर बागायती शेतीने सजलेले गाव, तो महामार्गाचा सुंदर रस्ता, पण काही फ्लायओव्हर बनल्या कारणाने अगोदर प्रवासी थांबून बागायती शेती बघायचे, फळे घेत असत, पण ते आता थांबत नाही. काही क्षणातच ते गाव सोडून देतात. असेच पुढे चांदवड, त्याचेही अशाच भावना. पुढे पुढे तर असे वाटते की हे गावे होती असं कळणारही नाही. आणखीन पुढे येते ते मालेगाव. तिथले जुने रहिवासी सांगत होते की मालेगावात प्रचंड ट्रॅफिक होऊन निघणे कठीण व्हायचे, परंतु मालेगावातील मसाला घेत, तिथले प्रसिद्ध पापड, गाठी शेव घेत पुढे जाणं व्हायचे. पण आता मालेगाव बाह्य रस्त्यामुळे मालेगाव आले की हे कळतच नाही. त्यानंतर येते dhule. धुळ्याचे आणि माझे नाते फारसे जुने नाही, पण गेल्या 2 वर्षापासून जीवनाचा एक अविभाज्य भाग झाला आहे. तिथे गेल्यावर माझ्या सवयीप्रमाणे तिथल्या रहिवाशांशी बोलल्यानंतर असे कळते की पूर्वी धुळ्यातून रस्ता पास व्हायचा तर धुळ्यातल्या अनेक नातेवाईकांशी भेटी व्हायच्या, काही वेळा थांबणे व्हायचे, परंतु बायपासमुळे dhule शहर केव्हा येते आणि केव्हा जाते हे कळत नाही.
नंतर जसं धुळ्याबद्दल मी सांगितले तसेच dondaicha. दोंडाईच्याबद्दलही नाते असेच आहे. म्हणतात सोनगिरी फाट्यावर पूर्वी जाताना भरपूर गर्दी असायची, भरपूर ढाबे असायचे, पूर्ण जिल्हाभरात ते सगळे ढाबे प्रसिद्ध असायचे. हायवेवरून जाणारे बरेचसे लोक तिथे जेवायला किंवा चहाला थांबायचे, परंतु तिथे फ्लायओव्हर झाल्यापासून किंवा चार पदरी रस्ता झाल्यानंतर सोनगिरी फाट्याचे ते महत्त्व नाहीसे झाले. तर असा आहे माझा आत्तापर्यंत मुंबई ते दोंडाईच्यापर्यंतचा अनुभव, जे तुमच्यासमोर मी प्रदर्शित केले आहे. तुमच्या काही भावना माझ्याबरोबर जुळल्या असतील. जाता जाता शेवटी एकच सांगेल, गेली ती गावे, राहिल्या त्या फक्त आठवणी. भेटूया परत थोडेसे मनातले घेऊन. तोपर्यंत जय हिंद.